व्यापक दृष्टिकोन अंगीकारून मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान जिल्ह्यात राबवा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यातील मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत 100 दिवसाच्या प्राधान्यकृती कार्यक्रमाचा आढावा, सर्व शासकीय विभागाचा अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीकरिता निर्देश. प्रत्येक विभागाने व्यापक दृष्टिकोन अंगीकारून मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान जिल्ह्यात राबवावा, असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या निर्देशानुसार राज्यात 100 दिवसाचा कृती आराखडा यशस्वीपणे राबविला गेला. त्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कोल्हापूर अंतर्गत जिल्ह्यातील शासकीय विभागासाठी 100 दिवसाचा प्राधान्यकृती कार्यक्रम राबविला जात आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात सर्व विभाग प्रमुख आणि तालुका विभाग प्रमुख यांची आढावा बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, पालकमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी शरद मगर, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम तुषार भुरूर, जिल्हा नगर प्रशासन अधिकारी नागेश मुतकेकर, प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांच्यासह जिल्हास्तरीय सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे तालुका आणि उपविभागीय स्तरावरील सर्व अधिकारी सहभागी झाले. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील नागरिकांसाठी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान या नावाने कृती कार्यक्रम राबवण्यास निश्चित केले आहे. या अभियानात जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणांनी सकारात्मक आणि प्राधान्याने सहभागी होऊन यशस्वी अंमलबजावणीसाठी सक्रिय योगदान द्यावे, अशा सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी दिल्या. या अभियानामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या विविध समस्यांचे निराकरण होऊन त्यांचे जीवनमान सुखकर होण्यास मदत होईल. या अभियानाचा कालावधी 1 मे 2025 महाराष्ट्र दिन ते 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिन असा आहे. या बैठकीत जिल्हा प्रशासनाने मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या अंमलबजावणीसाठी तयार केलेल्या संकेतस्थळ बोर्डची माहिती अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली. तसेच पालकमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी शरद मगर यांनी अभियानाची कालबद्ध आणि सर्वसामान्यांना केंद्रस्थानी ठेवून अंमलबजावणी करण्याचे आवाहन केले. बैठकीत दोन्ही कृती कार्यक्रमाचे घटक आणि तपशील सांगण्यात आले. तसेच डॅशबोर्डवर कशाप्रकारे माहिती भरावी याचे प्रात्यक्षिकही देण्यात आले. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.